मित्रांनो, जवळपास 7 महिन्यांपूर्वी प्रदर्शित आदिपुरुषच्या टीजरला रसिकांच्या मोठ्या रोषाचा सामना करावा लागला, हे आपण सर्व जाणतोच, हे आपण सर्वजण जाणतोच. या रोषाचा परिणाम इतका मोठा होता की यावर्षी म्हणजे 2023 साली 12 जानेवारीला प्रदर्शनासाठी सज्ज असलेला आदिपुरुष निर्मात्यांनी तब्बल 6 महिने पुढे ढकलला. 6 महिने म्हणजे जो आता येत्या 16 जून रोजी प्रदर्शित होणार आहे. रसिकांना न आवडलेल्या किंवा खटकलेल्या सर्वच गोष्टींवर या काळात निर्मात्यांनी रिवर्क केले. खरी रिवर्कची गरज टीजर बघून जाणवली होती, ती होती सिनेमाच्या स्पेशल इफेक्ट्सवर, अर्थात VFX. आणि आज या सर्व रिवर्क्स नंतर सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित झाला. तो ट्रेलर कसा जमलाय हे आपण बघणार आहोत आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज प्रदर्शित झालेले आदिपुरुषचे ट्रेलर, हे ट्रेलर पाहिल्यानंतर माझी पहिली रिॲक्शन काय आहे असे तुम्ही जर विचाराल तर ती आहे well done. Yes, well done. 6 महिन्याचा हा जो वेळ जो त्यांनी घेतला सिनेमाच्या टीमनी, हा सत्कारणी लावलाय असे ट्रेलर बघून प्रथम दर्शनी तरी वाटते. मला या ट्रेलरमध्ये काय जास्त आवडले असे विचाराल तर ते आहेत संवाद आणि त्यासाठी केलेला शुद्ध हिंदीचा वापर. जानकी में मेरे प्राण बसते हैं और मर्यादा मुझे मेरे प्राणों से भी अधिक प्रिय है. त्यानंतर हम जन्म से नहीं कर्म से छोटे या बड़े होते हैं. शिवाय सीता जेव्हा म्हणते की राघव ने मुझे पाने के लिए शिवधनुष था, अब उन्हें रावण का घमंड तोड़ना होगा. त्यानंतर एक संवाद आहे जिथे राम वानर सेनेला म्हणतो की आज मेरे लिए मत लड़ना, उस दिन के लिए लड़ना जब इतिहास में तुम्हारा नाम पढ़कर सम्मान से लोग सर झुकाएंगे. शिवाय शेवटच्या एका सीन मध्ये तो म्हणताना दिसतो की गाड दो अहंकार की छाती में विजय का भगवा ध्वज. संवाद असे आहेत जे थिएटरमध्ये हमखास प्रेक्षकांच्या टाळ्या खेचणार आहेत. आणि संवाद लेखक गीतकार मनोज मुंतशीर यांनी हे लिहिले आहेत आणि यांनी यासाठी बराच अभ्यास केला असं दिसतं. तसंही हिंदीवर त्यांचं प्रभुत्व खूप चांगलं आहे. टीझरच्या VFX मध्ये गणलेला दिसणारा आदिपुरुष ट्रेलरमध्ये तरी ओके वाटतोय. VFXचा दर्जा सुधरवला गेलाय हे सुद्धा स्पष्टपणे दिसत आहे आणि त्यात कम्प्युटर ग्राफिक्सचा अतिरेक केला आहे. टीझर नंतर येणारी इमिजिएट निगेटिव्ह रिॲक्शन जी होती ती ट्रेलरनी बऱ्यापैकी कमी केली आहे. अगदीच गायब झाली असं मी म्हणणार नाही, पण कमी झाली आहे. म्हणजे हॉलिवूडच्या प्लॅनेट ऑफ the apps मध्ये सारखी दिसणारी वानरे जी टीजरमध्ये दिसत होती ती वानरे इथे तुलनेने कमी दिसत आहे. आता चित्रपटात या वानरांचा वापर किती ठेवला आहे हे आत्ताच सांगणं कठीण आहे. चित्रपटाचं बॅकग्राऊंड जे संचित आणि अंकित बल्हारा यांनी केलं, या जोडीने दिग्दर्शित केलं, हे बॅकग्राऊंड ट्रेलर बघून तरी प्रभावी आहे असं वाटतंय. आणि खास करून अजय अतुल यांनी दिग्दर्शित केलेलं जे थीम सॉन्ग आहे सिनेमाचं, जय श्रीराम जय श्रीराम, या थीम सॉन्गचा बॅकग्राऊंडमध्ये जो वापर केलाय तो पण परिणामकारक वाटतोय. प्रभासने रंगवलेला राम मात्र अजूनही थोडासा फिल्मी बाहुबली डोकावल्यासारखा वाटतोय त्यात. शिवाय कृती सॅनोननी साकारली ती अजूनही ग्लॅमरस दिसते, जी टीजरमध्ये सुद्धा ग्लॅमरस दिसत होती. हनुमानचा गेटअप बहुतांश प्रेक्षकांना फारसा आवडला नव्हता, तो तसाच ठेवल्यासारखा वाटतोय आता ट्रेलर बघूनही. रावणाच्या लुकवर मात्र सगळ्यात जास्त टीका झाली होती टीजरमध्ये, परंतु त्याला ट्रेलरमध्ये या रावणाला अगदी नगण्य स्थान आहे. म्हणजे सुरुवातीला तो दिसतो अगदी शेवटीच. ही एक स्मार्ट मूव्ह आहे आणि ही स्मार्ट मूव्ह साठी मी ओम राऊत यांची खरंच मनापासून तारीफ करेल की त्याला ट्रेलरमध्ये नगण्य स्थान आहे. ब्रह्मांड में जो पाने लायक है वो तू पा चुका है, फिर भी तू राक्षसी है, लक्ष्मी को पाले नारायण हो जाएगा, असं म्हणत रावणाच्या अहंकारी हास्यावर एक शेवटी रामाचा बाण, जो 3D बाण मी ज्याला म्हणेल, हा 3D बाण चालताना आपल्याला बघायला मिळतो. इथे हे ट्रेलर संपतं. हे ट्रेलर तुमची अपेक्षा खूप वाढवत पण नाही आणि तुम्हाला टीजर सारखे निराश पण करत नाही. चित्रपट 3D असल्याने आता या ट्रेलरमध्ये जे इफेक्ट्स दिसत आहेत, स्पेशल इफेक्ट्स, हे थिएटरमध्ये बघताना, 3D मध्ये बघताना याची अजून जास्त मजा येईल. म्हणूनच चित्रपटांच्या निर्मात्यांनी काल या ट्रेलरचे 3D version तेही थिएटरमध्ये दाखवले हैदराबादमध्ये फॅन्स करिता. हा सुद्धा मी म्हणेल की एक स्मार्ट मूव्ह आहे, जेणेकरून या ट्रेलर इथे हे ट्रेलर संपतं. हे ट्रेलर तुमची अपेक्षा खूप वाढवत पण नाही आणि तुम्हाला टीजर सारखे निराश पण करत नाही. चित्रपट 3D असल्याने आता या ट्रेलरमध्ये जे इफेक्ट्स दिसत आहेत, स्पेशल इफेक्ट्स, हे थिएटरमध्ये बघताना, 3D मध्ये बघताना याची अजून जास्त मजा येईल. म्हणूनच चित्रपटांच्या निर्मात्यांनी काल या ट्रेलरचे 3D version तेही थिएटरमध्ये दाखवले हैदराबादमध्ये फॅन्स करिता. हा सुद्धा मी म्हणेल की एक स्मार्ट मूव्ह आहे, जेणेकरून या ट्रेलरबद्दलची एक पॉझिटिव्ह टॉक निर्माण व्हावी. तर मित्रांनो, हे एक वेल बॅलन्स ट्रेलर आहे असं माझं मत आहे आणि ट्रेलरवरून तरी मला तरी असं वाटतंय की एक ब्लॉकबस्टर चित्रपट येतोय. बघूयात काय होते ते.
मित्रांनो, तुम्हाला आमचा हा आजचा आदिपुरुष ट्रेलर रिव्ह्यूचा व्हिडिओ कसा वाटला, हा याची आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की द्या आणि आवडल्यास आमचा व्हिडिओ शेअर करा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथे हे ट्रेलर संपतं. हे ट्रेलर तुमची अपेक्षा खूप वाढवत पण नाही आणि तुम्हाला टीजर सारखे निराश पण करत नाही. चित्रपट 3D असल्याने आता या ट्रेलर तुम्हाला आमचा हा आजचा आदिपुरुष ट्रेलर रिव्ह्यूचा व्हिडिओ कसा वाटला, हा याची आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की द्या आणि आवडल्यास आमचा व्हिडिओ शेअर करा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.